तुम्ही असंच वागणार आहे, तुम्ही वायात जाणार आहे, तुमची जात अशीच आहे, तू किती आहे, तू हे माझे शब्द नाहीयेत, हे शब्द आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI madam Patil madam यांचे, Prema Patil madam.
Shweta SV या फेसबुक अकाउंटवरचा हा व्हिडिओ. श्वेता बोलते कोथरूडच्या पोलीस चौकीच्या वर असलेल्या एका रूममध्ये घडलेल्या धक्कादायक आणि घाणेरड्या प्रकरणावरून. 3 मुलींना महिला पोलीस अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्यासोबत पुरुष अधिकाऱ्यांनी दिलेल्या घाणेरड्या वागणुकीवरून हे प्रकरण प्रचंड गाज तापले. या प्रकरणी अंजली आंबेडकर, प्रशांत जगताप, सुजात आंबेडकर आणि अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी रात्री 3 वाजेपर्यंत पोलीस आयुक्तालयाबाहेर ठाण मांडून बसले, पण यंत्रणा मात्र साधी तक्रार घ्यायला सुद्धा तयार नाही. हे प्रकरण राज्यात चर्चेत आले. त्यामुळे पोलीस चौकीच्या या खोलीमध्ये काय घडलं, त्यानंतर रात्रभर पोलीस ठाण्याबाहेर आंदोलनादरम्यान काय काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या प्रकरणामुळे पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI Prema Patil सध्या चर्चेत आल्यात. त्या कोण आहेत पाहूयात. फक्त पोलीस ऑफिसर हीच त्यांची ओळख नसून सौंदर्य स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या ऑफिसर म्हणून त्यांना ओळखलं जातं. पाटील या सांगलीतील पलूसजवळील पुणदी या गावच्या आहेत. त्यांचे वडील महावितरणमध्ये नोकरीस होते, जे आता निवृत्त झाले. तर त्यांची आई गृहिणी आहे. पाटील 2011 साली पोलीस सेवेमध्ये दाखल झाल्या. त्यांनी रनिंग मिसेस इंडिया 2019 हा किताब पटकावला. त्यावेळी त्या प्रचंड चर्चेत आल्या होत्या. त्यांनी गुन्हे शाखा आणि विविध डिपार्टमेंटमध्ये काम केलं असून सध्या पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहे. परंतु सध्या प्रेमा पाटील या चर्चेत आलेल्या आहे. 3 मुलींना पोलीस स्टेशनच्या वरती रिमांड रूममध्ये मानसिक छळ केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. तुम्ही मुली मुली राहता म्हणजे मुलं तुमच्या रूमवरती येत असतील, तुम्ही लेस्बियन्स असाल, तुम्हाला मायबापाने टाकून दिले, तू उलट उत्तर देतेस, तुझा हा ॲटिट्यूड आहे तर एक दिवस कोणीतरी तुझा मर्डर करेल, तू नीट जगू शकणार नाही, तू असंच मरशील, तुला करिअरमध्ये कधीतरी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल, तुझ्यासारख्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, करिअर बर्बाद होईल, असंही त्या मुलींना म्हणत त्यांचा मानसिक छळ केला असा आरोप त्यांच्यावरती आहे. अशी तक्रार काही मुलींनी केली असून पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. हे प्रकरण सध्या राज्यामध्ये प्रचंड चर्चेत असून पाटील यांच्यासोबत पुणे पोलिसांवरती प्रचंड टीका होते. घरगुती हिंसाचार प्रकरणात आश्रय दिल्यानं कोथरूड पोलिसांनी संभाजीनगरच्या पोलिसांनी कोथरूडमध्ये राहणाऱ्या मुलींना मारहाण केल्याचं हे प्रकरण आहे. यातच PSI Prema Patil यांच्यावरही आरोप झालेत. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो का हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.